नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतीकडून 110 लाभार्थ्यांना गेल्या एका वर्षापूर्वी 1 लाख रुपयाचे शिल्लक अनुदान मिळावे यासाठी लाभार्थ्यांनी पाठपुरावा केला, मात्र त्याकडे प्रशासनाने डोळेझाक केली. आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मिळत असलेला निधी राखीव ठेवला नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या लाभार्थी यादीत 110 लाभार्थ्यांचे उर्वरित शिल्लक अनुदानाचे हप्ते अद्यापही मिळाले नाही. प्रधानमंत्री आवास योजनेतील 400 लाभार्थ्यांचे DPR मंजूर आहेत, त्यांना अनुदान देण्याबाबत अद्यापही हालचाली झाल्या नाहीत. 850 प्रस्तावित लाभार्थ्यांचे DPR मंजूर करून प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळण्याची मागणी धूळखात पडलेली आहे. नवीन घरकुल प्रस्ताव सादर करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेची लॉग इन साईट सुरू करण्यात आलेली नाही. वाढत्या महागाईनुसार घरकुलासाठी 5 लाख रुपयांचे अनुदान देणे गरजेचे असताना आहे तीच योजना योग्य प्रकारे राबविली जात नाही. याबाबत मुख्याधिकारी मीनाक्षी यादव यांनी वेळ काढून धोरण अवलंबिल्यामुळे जनतेमध्ये असंतोष पसरत आहे. याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास त्याचा येत्या नगरपंचायत निवडणुकीत प्रस्थापित पक्षांना व आजी माजी पदाधिकाऱ्यांना चांगलाच फटका बसणार असल्याचे जनतेच्या प्रतिक्रियेवरून निदर्शनास येत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.